कोणी कोणी खाल्ले लहानपणी बोराचं बेरकूट? चला तर मग आज आपण करूया बोराचं बेरकूट. त्यासाठी इथे मी एक प्लेट बोरं घेतले, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, कारण बोरामध्ये आळ्या पण असू शकतात. स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला बोरं धुवून घ्यायचे, कारण शेतामध्ये माती असती काळी आणि बोराला बा माती लागती, म्हणून स्वच्छ दोन पाण्याने इथं मी बोरं धुवून घेतलेले इथं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता गॅसवर इथं कुकर ठेवलेले, त्यामध्ये बोरं टाकायचे, पाणी टाकायचं, पाणीवर एक बोट जाईन असं टाकायचं, मीठ टाकायचं आणि झाकून आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या, चांगले नरम बोरं होईपर्यंत. दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. लहानपणी आपण शाळा भोवताल हे विकत बसायची मामा घेऊन आपण खात होतो. चांगले असे बोर आपले नरम झाले, चांगले असं पडीनं क मॅशरनं बारीक करून घ्यायचे, यामध्ये साखर टाकायची, पुन्हा एकदा मीठ टाकायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं बोराचं बेरकूट. आली ना तुम्हाला पण लहानपणाची आठवण बोराचं बेरकूट खाल्ल्याची? तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमधून सांगा. तर पुन्हा भेटूया अशी नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.